आराधना नशेत होती. तिच्या मनात जे काही येत होतं ते ती अजयला बोलत होती. तुम्ही अजूनही मला तुमच्या भावाची बायकोच समजता का? मी तुमची पत्नी आहे. एकदा तरी मला मिठी मारा ना. असं म्हणत आराधनाने आपले हात अजयच्या गळ्यात घातले. काही सेकंद आराधना काहीच न बोलता शांत राहिली आणि अजयच्या कुठल्याच प्रश्नाला उत्तर दिलं नाही. तेव्हा अजय थोडा घाबरला. अजयने आराधनाच्या डोक्याच्या मागे हात ठेवून तिला समोर केलं. आराधना, तू ठीक आहेस ना? आराधना झोपली होती हे पाहून अजयच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अजय तिला नीट झोपवून खाली आला तर घरचे सगळे परतले होते. दार उघडताच मिनी विचारते, वहिनी कशा आहेत? तुला माहीत आहे, फक्त वहिनींना बदनाम करण्यासाठी निशाने त्यांच्या ड्रिंकमध्ये नशेचं औषध टाकलं होतं. ती आपल्या मैत्रिणीशी बोलताना ते सांगत होती. हे ऐकून अजय संतापाने म्हणाला, तिची इतकी हिंमत, मी तिला सोडणार नाही. मिनी म्हणाली, दादा तू लवकर वहिनीकडे जा. नशेच्या अवस्थेत त्यांनी स्वतःला काही नुकसान केलं तर? अजयला निशाच्या वागणुकीमुळे खूप राग आला होता, पण सध्या आराधनाला अशा अवस्थेत सोडून जाणं त्याला योग्य वाटलं नाही. तो परत आराधनाजवळ गेला. रात्री आराधना अजयच्या खूप जवळ आली होती. अजय तिला प्रेमाने आपल्या कुशीत घेऊन झोपला. त्याच्या मनात विचार चालू होते, हे नातं किती अनोखं आहे. मन काहीतरी सांगतंय, डोकं काहीतरी वेगळंच, भावना काहीतरी व्यक्त करतायत आणि ओठ मात्र काहीतरी वेगळंच. मी या भावनेला, या नात्याला काय नाव देऊ, मला कळतच नाही. सकाळी मिनीकडून आराधनाला समजलं की ती काल रात्री नशेत होती आणि अजय तिला वेळेवर घरी घेऊन आला. तेव्हा ती घाबरून सरळ आपल्या खोलीत गेली. ती अजयला म्हणाली, ऐका ना, लवकर उठा. अजय डोळे उघडतो आणि तिच्याकडे बघून हसतो. त्याचं हे हसू पाहून आराधनाची घाबरलेली अवस्था अजूनच वाढते. अजय जांभई देत म्हणतो, गुड मॉर्निंग. ती विचारते, रात्री काही झालं होतं का? मिनी म्हणत होती की मी नशेत होते. मी काही गडबड तर केली नाही ना? अजयने मिश्किलपणे हसत चिडवत उत्तर दिलं, अगं तू जे काही केलं ते तुझ्या नवऱ्यासोबतच केलं. हे तर तुझा हक्क आहे. पण खरं सांगू, काल रात्री तू खूपच हॉट दिसत होतीस. तू तर माझ्यापेक्षाही जास्त रोमॅन्टिक आहेस. अजय म्हणाला. आराधना लाजून नजर खाली घालून म्हणाली, असं काहीच झालं नसेल, मला माझ्यावर नियंत्रण आहे. अजय पुन्हा म्हणाला, मग तुला हेही आठवत नसेल की तू तुझे सगळे कपडे. नाही नाही, असं काही झालं नसेल. असं म्हणता म्हणता आराधना अचानक उभी राहिली. जर खरंच काही असं झालं असेल तर तुम्ही का नाही थांबवलं? मी नशेत होते, पण तुम्ही तर शुद्धीत होतात. तुम्हाला काळजी घ्यायला हवी होती.
अजय तिच्याकडे पाहत शांतपणे म्हणाला, जर एखादी मुलगी स्वतःहून पुढे आली तर कोणत्याही मुलाला स्वतःवर नियंत्रण ठेवणं कठीण जातं. तुझ्या श्वासांची उष्णता मला अजूनही जाणवत आहे. ती चिडून म्हणाली, नाही, मी असं काही केलं नाही आणि रडू लागली. अजय तिला स्वतःकडे ओढतो आणि तिचे अश्रू पुसत हळूच म्हणतो, असं काहीच झालं नाही आपल्या दोघांमध्ये. मी फक्त तुला चिडवत होतो. हो, तू नशेत असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता, पण काही विशेष नाही. इतकं तरी माझ्यावर विश्वास आहे ना तुला? आराधना म्हणाली, thank you मला सावरल्याबद्दल. अजय म्हणाला, पण त्या निशाला मी नाही सोडणार. तिच्यामुळेच तुझी ही अवस्था झाली होती. आराधना अजयला शांत करत म्हणाली, सोडा ना, दुसऱ्याला उत्तर देण्यासाठी आपल्याला चिखलात उतरायची गरज नाही. सध्या आपल्याला लग्नाची तयारी करायची आहे. फक्त एक आठवडा राहिला आहे. अजय हसत म्हणाला, खरंच काल रात्री असं काही झालं असतं तर? आराधना त्याच्याजवळ आली आणि हलक्याच आवाजात म्हणाली, तर हे की तुम्ही माझे पती आहात आणि मी तुमची पत्नी, त्यामुळे हा हक्क दोघांचा आहे. इतकं बोलून ती हसत हसत बाहेर निघून जायला लागली. अजय केसांवर हात फिरवत म्हणाला, सांगून ठेवतो, पुढच्या वेळेस हा ऑफर मी नक्कीच सोडणार नाही. ती लाजली आणि निघून गेली. लग्नाचा दिवस जवळ येत होता. सगळेजण आपापल्या कामात व्यस्त होते. हॉलमध्ये अजय सोफ्यावर बसून काहीतरी काम करत होता. समोर आराधना बायकांसोबत बसून गिफ्ट पॅक करत होती. तिचे केस सारखे तिच्या चेहऱ्यावर येत होते. ते ती सारखे बाजूला करत होती, पण पुन्हा पुन्हा ते समोर येत होते. काही वेळ अजय तिला तसंच पाहत राहिला. शेवटी तो तिच्या जवळ गेला आणि गाणं गुणगुणायला लागला. मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूँ, तेरी जुल्फ में संवारूँ, तेरी मांग फिर सजा दूँ. असं गात गात तो तिच्या ओठांपर्यंत पोहोचतो. तेवढ्यात आराधना त्याला थांबवत म्हणते, कुठे हरवलात तुम्ही? बाबा वर बोलवत आहेत तुम्हाला. अजय थोडा चिडून म्हणतो, खरं सांगू का, विचारांमध्येही तू मला जवळ येऊ देत नाहीस. तो मनात विचार करतो, हे स्वप्न किती सुंदर होतं. संध्याकाळी वरात आली. त्यांचं स्वागत अगदी जल्लोषात आणि आनंदात झालं. त्यानंतर हळूहळू सर्व विधी सुरू झाले. बघता बघता दुसऱ्या दिवशी मिनीची पाठवणीही झाली. मिनी गेल्यावर घर एकदम सुनंसुनं वाटू लागलं. जेव्हा आराधना आपल्या खोलीत गेली तेव्हा खोलीत अंधार होता आणि अजय बाल्कनीत उभा राहून रडत होता. ती अजयजवळ गेली तर अजय तिला घट्ट मिठी मारून रडू लागला. तो म्हणाला, आज पुन्हा एकदा मी एकटा झालोय. माझी छुटकी दुसऱ्यांच्या घरी निघून गेली. तिची खूप आठवण येत आहे. असं का असतं की मुलींनाच आपलं घर सोडून जावं लागतं? आराधनालाही असं वाटत होतं की आज तिलाही अजयच्या सहवासाची, आधाराची गरज आहे. कोणाला तरी बिलगून तीही मनसोक्त रडू शकेल. कारण मिनीच्या रूपानं तिला एक बहीण मिळाली होती, एक सखी मिळाली होती, जिला कधीही हाक मारली की ती तिच्या मदतीला धावत यायची. तिलासुद्धा अजयच्या मिठीत जायचं होतं. पण आराधना आता कमजोर पडू शकत नव्हती. ती स्वतःचे अश्रू लपवत म्हणाली, मिनी तर याच शहरात आहे. जेव्हा हवं तेव्हा आपण तिच्याकडे जाऊ शकतो. तुम्ही आता फार विचार करू नका आणि थोडा आराम करा. अजय म्हणाला, तूही तुझं औषध घे आणि आराम कर. लग्नात खूप धावपळ झालीय. आता आराधनाचा 8वा महिना सुरू झाला होता. एक दिवस सगळे एकत्र बाहेर फिरायला गेले. त्यांनी चांगलं खाल्लं आणि खूप शॉपिंग केली. शॉपिंग मॉलमध्ये काही मुलं एका मुलीशी गैरवर्तन करत होते. त्या मुलीनं त्यांना एक चापट मारली तर ते तिचे कपडे फाडायला लागले. त्यावेळी अजय फोनवर बोलत बोलत मॉलच्या बाहेर गेला होता. अजयच्या वडिलांनी त्या मुलांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकलंच नाही. शेवटी त्यांनी पोलिसांना फोन केला. हे पाहून त्या गुंड मुलांनी बाबांना मारायला सुरुवात केली. आराधनाने हे सगळं पाहिलं तेव्हा ती जोरजोरात ओरडू लागली, कोणीतरी मदत करा. ती अजयलाही हाक मारू लागली. पण जेव्हा कुणीही तिचं ऐकलं नाही तेव्हा तिला राहवलं नाही. तिनं एक लोखंडी रॉड उचलली आणि त्या गुंडांना मारू लागली. ती हे विसरली होती की ती गर्भवती आहे. तिनं बाबांना उचलून धरण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात कोणीतरी मागून तिला जोरात ढकललं आणि ती पोटावर खाली पडली. ती जोरात ओरडली, माझं बाळ, आ. ते सगळे गुंड तिला पाहून हसायला लागले. आमच्याशी पंगा घेणार, काय समजते स्वतःला? माहीत आहे का आम्ही कोण आहोत? आई जोरजोरात अजयला हाक मारत होती. अजय आला तेव्हा एक गर्दी पाहून तो खूप घाबरून गेला. अजयने विचारलं, आई काय झालं इथे? आई रडत रडत म्हणाली, हे मुलं, तुझे बाबा ते. तेवढ्यात त्या गुंडांपैकी एक मुलगा म्हणाला, मी सांगतो काय झालं. मी एका मुलीला छेडत होतो. तुझ्या बापानं मला थांबवलं, पोलिसांना बोलवण्याची धमकी दिली. मी त्या म्हाताऱ्याला मारत होतो तेव्हा ही तिथं आली आणि आमच्या लोकांना मारायला लागली. काय मारलं हिने, पोलिसात होती की काय ही? मग काय, मी तिला मागून ढकललं. आता बघ कशी वेदनेनं तडफडत आहे. हे ऐकताच अजयचा संताप शिगेला पोचला. ज्याने आता भांडण मारामारी सगळं सोडलं होतं तो जुना अजय पुन्हा एकदा समोर आला. जो अजय सगळ्यांना घाबरवत असे त्याच्या डोक्यावर आता फक्त खून सवार होता. त्याच्या डोळ्यात क्रोधाची ज्वाला पेटली होती. त्यानं आपल्या दोन्ही हाताच्या मुठी घट्ट आवळल्या आणि जवळच पडलेली लोखंडी रॉड उचलून त्या सगळ्या गुंडांना मारायला सुरुवात केली. पण त्याचवेळी आराधना वेदनेनं किंचाळली, आई गं, माझं बाळ. आराधना पोट धरून रडायला लागली. वेदनेने विव्हळत होती. हे पाहून अजय स्वतःचं भान हरपून बसला होता. त्याने त्या गुंड मुलांना ठार मारण्याचीच तयारी केली होती. पण त्याचवेळी पोलीस आले आणि त्या सगळ्या गुंडांना पकडून घेऊन गेले. आई रडत रडत म्हणाली, अजय, आधी आराधनाला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. तिची तब्येत फारच बिघडत चालली आहे. आराधना वेदनेने बेशुद्ध झाली होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच तिला तातडीने इमर्जन्सी कक्षात नेण्यात आलं. डॉक्टरांनी लगेच उपचार सुरू केले.
अजयने मिनीला फोन करून बोलावलं. काही वेळातच महेश आणि मिनी हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तेवढ्यात डॉक्टर म्हणाले, त्यांची परिस्थिती खूपच गंभीर आहे. आम्ही दोघांपैकी फक्त एकालाच वाचवू शकतो. म्हणून तुम्ही कुटुंबियांना ठरवावं लागेल. हा फॉर्म साईन करून आम्हाला द्या. बाबांनी डोळ्यात अश्रू आणून सांगितलं, ठरवायचं काय आहे त्यात? तुम्ही आमच्या सुनेला वाचवा. बाळ तर पुन्हा होईल, पण जर आमच्या सूनबाईला काही झालं तर आमचं संपूर्ण कुटुंबच विस्कळीत होऊन जाईल. आणि ते बोलता बोलता रडू लागले. मिनी आणि महेशने बाबांना सावरलं. अजय आपल्या आईकडे बघत होता. त्याची आई म्हणाली, हो रे बाळा, तुझे बाबा जे म्हणत आहेत तेच योग्य आहे. आपल्याला आपली सून हवी आहे. अजयलाही आराधनाला गमवायचं नव्हतं. त्याने फॉर्मवर सही केली. डॉक्टरांनी आराधनाचा जीव वाचवला. जेव्हा आराधनाला शुद्ध आली तेव्हा तिचं संपूर्ण कुटुंब तिच्या शेजारी उभं होतं. तिने वेदनेतून एक हलकीशी पण भावूक स्मित हास्य केलं. तिने डोळे उघडले आणि हळूच पोटावर हात ठेवला. आश्चर्याने ती म्हणाली, आई, माझं बाळ कुठे आहे? आईने डोळे पुसत तिला हळूच सांगितलं, सूनबाई, बाळाचं काय आहे? तो परत येईल कधी ना कधी. ती रडत रडत म्हणाली, नाही आई, असं होऊ शकत नाही, मी मरून जाईन. ती आईच्या गळ्यात पडून रडू लागली. सगळ्यांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती थांबतच नव्हती. थोड्या वेळाने ती आईकडे बघून रडतच विचारते, आई, मुलगा होता की मुलगी? आईने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हळूच उत्तर दिलं, तुझा आणि अमरचा अंश होता तो. आराधनाच्या मनात असं वाटलं जणू कुणीतरी तिच्या छातीत एक मोठा दगड टाकलाय. तिच्या छातीत खूप जोराचा वेदनेचा लोट आला आणि ती फुटफुटून रडायला लागली. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सुट्टी दिली. आराधना घरी परत आली, पण असं वाटत होतं की तिचं फक्त शरीर परत आलं आहे, आत्मा मात्र आतून मरून गेला आहे. आराधनाने अजयला 2 दिवसापासून पाहिलं नव्हतं. तिने मिनीला सांगितलं, मिनी, मी आता ठीक आहे, तूही तुझ्या घरी जा, तुझ्या कुटुंबाला तुझी गरज असेल. मिनी म्हणाली, वहिनी, आधी हेच माझं कुटुंब आहे आणि महेशजी माझ्या जबाबदाऱ्यांना नीट समजतात. त्यांच्या दृष्टीने दोन्ही कुटुंब सारखेच आहेत. मी संध्याकाळी जाईन, पण तू एक प्रॉमिस कर की तू रडणार नाही. जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा मला बोलावून घेशील. आराधनाने हळूच हसत हो असं उत्तर दिलं. संध्याकाळी मिनी जायला निघाली तेव्हा तिने अजयकडे बघून म्हटलं, दादा, वहिनी अगदी एकटी पडली आहे, तिला तुझी गरज आहे, कृपया तिच्या जवळ जा. सध्या तुम्हा दोघांनाही एकमेकांच्या आधाराची गरज आहे. अजयने मिनीच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि शांतपणे मान हलवली.
इकडे आराधना अमरच्या खोलीत जाते. तिथे अमरचा फोटो पाहून ती रडू लागते. मी तुमचं बाळ वाचवू शकले नाही. मी तुमचा अंश गमावला. मला माफ करा. मी तुमची गुन्हेगार आहे. मला माफ करा. असं म्हणत ती रडता रडता तिथेच बसून राहते. हे सगळं अजय ऐकतो आणि तिथून निघून जातो. थोड्या वेळाने आराधना आपल्या खोलीत परत येते. रडल्यामुळे खूप थकलेली असते, त्यामुळे तिला झोप लागते. अशाच प्रकारे 5-6 दिवस निघून जातात, पण तिला अजूनही अजय कुठेच दिसलेला नव्हता. ती श्यामला विचारते, श्याम, तुझे भाऊ कुठे आहेत? श्याम म्हणतो, काय सांगू वहिनीजी, त्या घटनेनंतर भैया नेहमी घराबाहेरच असतात. दिवसभर दारू पितात. रात्री कधी घरी येतात आणि कधी निघून जातात काही समजतच नाही. आई बाबाही खूप दुःखी आहेत. तेवढ्यात आई तिथे येते. आई म्हणते, आराधना, अजयला समजाव, तो पुन्हा आपला जुना मार्ग धरतो आहे. दिवस रात्र फक्त दारूच पितोय. आता सुद्धा अमरच्या खोलीत बसून दारू पित आहे. माझं काहीच ऐकत नाही. तू काहीतरी सांग, कदाचित तुझं ऐकेल. आराधना अमरच्या खोलीत जाते. तिथे अजय बसलेला असतो. आराधना म्हणते, तुम्ही इथे काय करताय? 8 दिवस झाले, एकदाही आपल्या खोलीत आला नाहीत. एकदाही विचारलं नाही की आराधना तू कशी आहेस, जिवंत आहेस की मेली. फक्त दारूची बाटली उचलली आणि पीत राहिलात. हेही लक्षात नाही घेतलं की तुमच्या असं वागण्यामुळे आईबाबांचं काय होतंय. आराधना जेव्हा त्याच्याजवळ गेली तेव्हा अजयचे डोळे रडल्याने लाल झाले होते. चेहऱ्यावर खूप वेदना होती. आराधना त्याच्या डोळ्यात बघत निरागसपणे विचारते, काय झालं, मला पण नाही सांगणार का? तो तिला घट्ट मिठीत घेऊन रडू लागला. मी माझ्या बाळाला वाचवू शकलो नाही. भावाच्या शेवटच्या आठवणीला वाचवू शकलो नाही. तुझं रक्षण करू शकलो नाही. ना चांगला मुलगा बनू शकलो ना पती. मला माफ कर आराधना, मी हरलोय, पूर्णपणे हरलोय. डॉक्टर म्हणाले होते दोघांपैकी एकालाच वाचवू शकतो. सगळ्यांनी तुला वाचवायचं सांगितलं. आराधना त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, तुमची इच्छा काय होती? तुम्हाला वाटलं असतं तर तुम्ही बाळाला वाचवू शकला असतात ना? मग तुम्ही बाळाला का नाही वाचवलं? अजय रडत रडत म्हणाला, कारण मला तुला गमवायचं नव्हतं. तूच तर माझं सगळं आहेस. हे बोलून तो उठला आणि तिथून बाहेर निघून गेला. आराधना तिथेच बसली आणि विचार करू लागली, ह्यांनी मला का निवडलं? त्यांनी बाळाला वाचवलं असतं तर बरं झालं असतं. ते बाळ त्यांच्या भावाचं अंश होतं. ती आईबाबांच्या खोलीत गेली. तिने बाबांना विचारलं, जेव्हा डॉक्टर म्हणाले की बाळाला वाचवता येईल तेव्हा तुम्ही का मला निवडलं? माझ्या बाळाला का नाही वाचवलं बाबा?
तो तुमच्या मोठ्या मुलाचा अंश होता. आराधना बोलता बोलता रडू लागली. तेव्हा बाबांनी तिच्याकडे बघत म्हटलं, तू आमची सून नाहीस, मुलगी आहेस. जर बाळाला निवळलं असतं तर त्या बाळाचं काय? आईशिवाय ते कसं वाढलं असतं? जन्मताच ते अनाथ झालं असतं. बाळ पुन्हा येऊ शकतं, पण तू आम्हाला पुन्हा मिळाली नसतीस. आम्हा सगळ्यांना तुझी गरज आहे. या घराला तुझी गरज आहे. आराधनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या मनात विचार आला, हे कसलं अनोखं नातं आहे ज्यांनी आपल्या घरच्या दिव्याला, अंशाला गमावून दुसऱ्या घरच्या मुलीला वाचवलं. ती रडत रडत बाबांना बिलगली. थोड्या वेळाने आराधनाने श्यामकडून एक बाटली दारू मागवली. श्याम आराधनाला काही बोलू शकला नाही, पण जेव्हा अजय घरी आला, श्याम हळूच म्हणाला, वहिनींनी माझ्याकडून दारू मागवली आहे आणि त्या आपल्या खोलीत बसून ती पीत आहेत. अजय चकित होऊन विचारतो, आराधना? श्याम म्हणाला, हो भैया. अजय रागाने म्हणाला, अरे गाढवा, मग आणलीच कशाला? तो धावत आराधनाच्या खोलीकडे गेला. आराधना खरंच अजयला धडा शिकवण्यासाठी हे सगळं करत होती की ती देखील तिचं दुःख विसरण्यासाठी दारूचा आधार घेत होती? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.